सोमवती अमावस्याच्या दिवशी आपल्या घरात जीवनामध्ये भरभराट धनसमृद्धी येण्यासाठी काही उपाय करा, त्यामुळे तुमचे आयुष्य खूप सुंदर होईल आणि तुमची सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवती अमावस्याच्या दिवशी घरातील शिवलिंगावर किंवा मंदिरातील शिवलिंगावर कच्चे दूध, गंगाजल आणि काळी तीळ समर्पित केली तर दुर्भाग्य दूर होते आणि सौभाग्यामध्ये वृद्धी होते. आपले जीवन कर्जामध्ये जात असेल तर सोमवती अमावस्या दिवशी हा उपाय करावा. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या मुळांना कच्चे दूध अर्पण करून लांब वातीचा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावावा आणि पिंपळाचे 7 किंवा 5 प्रदक्षिणा घालावी आणि पिंपळा जल, दूध, गंगाजल अर्पण करावे. ज्याच्या घरात खूप क्लेश चालू असेल, तुमचे पैसे एखाद्याने घेतले असेल आणि देत नसेल, त्या व्यक्तीकडे हातही जोडले असेल तर काळी तीळ पाण्यामध्ये टाकून आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी ती तीळ वाटून काढावी आणि एका वाटीमध्ये काढावी आणि त्यात पिवळे चंदन मिक्स करावे आणि ते मिश्रण मंदिरात घेऊन जावे. दूध मिश्रित जल घेऊन जावे आणि 5 बेलपत्र घेऊन जावे आणि भगवान शंकराच्या मंदिरामध्ये शिवलिंगावर आपण जे वाटलेले तीळ आहेत ती आपण मिक्सरमध्ये वाटू नाही, वाटायची नाही आहेत, तर आपल्याला वरवंट्याने किंवा दगडाने किंवा कोणत्याही वस्तूने वाटली तरी चालेल आणि भगवान शंकराच्या संपूर्ण शिवलिंगावर लावायची आहे. जलाधारीवर, अशोक सुंदरीवर, कार्तिकेवर, गणेशावर, जलाधारीवर पार्वती माता आहे, तिथे संपूर्ण शिवलिंगावर ती तीळ समर्पित करायची आहे आणि नंतर चंदन लावावे आणि आपली मनोकामना इच्छा धरून बेलपत्र समर्पित करावे. 5 किंवा 7 बेलपत्र आपण शिवाला समर्पित करावे आणि हातामध्ये कलश घेऊन त्या कलशामध्ये दूध मिश्रित पाण्याने अभिषेक करावा आणि बाबा भोलेनाथांना विनंती करावी, त्या व्यक्तीने आमचे धन घेतलेले आहे, पैसे घेतलेले आहे, खूप त्रासमध्ये आहोत, तर बाबाला विनंती करावी. तर हा उपाय सोमवती अमावस्येला करायचा आहे. बाबा जरूर तुमचे काम पूर्ण करतील.
सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृदोष कमी करण्यासाठी सकाळी पिंपळाच्या झाडाखाली कणकेचा दिवा लावायचा आहे आणि तिथे थोडीशी साखर, थोडेसे तांदूळ, थोडेसे उडीद व काळे तीळ तिथे ठेवायचे आहेत आणि पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि पितृदेवतांची क्षमा मागायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय जरूर करावा. सोमवती अमावस्येच्या दिवशी एक लोटा जल घेऊन त्यामध्ये थोडीशी काळी तीळ टाकायची आहेत आणि सकाळी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करून आपले नाव आणि गोत्र बोलून आणि आपल्या पितरांचे स्मरण करून ते जल शिवलिंगावर समर्पित करायचे आहे. आपल्या घरात सुख समृद्धी येते आणि आपली मनोकामना इच्छा असेल तर ते स्मरण करून हा उपाय करावा. असे केल्याने आपली मनोकामना लवकरच पूर्ण होते. ज्या मुला मुलींचा विवाह होत नसेल त्यांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या 108 प्रदक्षिणा किंवा 7 प्रदक्षिणा करावी आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि पिंपळाची पूजा करावी. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल आणि काळे तीळ अर्पण करावे आणि शनिदेवाच्या मंत्राचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीवर शनिदेवाची कृपा राहते आणि शनिदोषातूनही मुक्ती मिळते. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला पाण्यात तीळ अर्पण करावे आणि सूर्यदेवाच्या मंत्राचा अवश्य जप करावा. ओम सूर्याय नमः, ओम आदित्यय नमः असे म्हणले जाते की व्यक्तीला शुभ परिणाम मिळतात आणि रोगापासूनही मुक्ती मिळते. शुभ कार्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी हनुमानजींना तीळ अर्पण करा, तिळाचा दिवा लावा आणि पवनपुत्राची आरती करा आणि हनुमान चालीसाचा पाठ करा. व्यक्तीच्या जीवनात समृद्धी राहते आणि सर्व कार्यात यश मिळते आणि मंगल दोषातूनही मुक्ती मिळते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कोणताही प्रकारचा ग्रह दोष असेल तर मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तीळ सोबत पाणी अर्पण करावे. हे उत्कृष्ट परिणाम देऊ शकते आणि व्यक्ती सर्व समस्यापासून मुक्त होऊ शकते. मार्गशीर्ष अमावस्येला भगवान विष्णू, भगवान शिव आणि माता गंगा यांची पूजा करण्याची परंपरा आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यास सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि शुभ फळ मिळू लागतात.